मित्रांनो, मी मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी, 50% महागाई भत्त्यानंतर पेन्शनमध्ये 20% वाढीचा आदेश. संदर्भित बातमीचे टायटल आहे, पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी, 50% महागाई भत्त्यानंतर पेन्शनमध्ये 20% वाढीचा आदेश जारी. त्या संदर्भामध्ये नमस्कार तुम्हा सर्वांचे आपल्या Active Education या YouTube चॅनलमध्ये स्वागत. तर पेन्शन धारकासाठी मोठी बातमी पाहूया. 50% महागाई भत्त्यानंतर पेन्शनमध्ये 20% वाढीचा आदेश जारी. तर चला मग वेळ वाया न घालता पेन्शन धारकांसाठीची मोठी बातमी काय आहे हे या ठिकाणी जाणून घेऊया. पेन्शन धारकासाठी मोठी बातमी, 50% महागाई भत्त्यानंतर पेन्शनमध्ये 20% वाढीचा आदेश जारी. बघा डीए अपडेट काय आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शन धारकांच्या पगार आणि पेन्शनच्या आदेशाच्या संदर्भात 5 मोठ्या बातम्या आल्या आहेत, ज्यामध्ये प्रत्येक पेन्शन धारकांसाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग या ठिकाणी या पेन्शन धारकांसाठी ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा काय आहे, 50% महागाई भत्ता वाढीनंतर 25 लाख ग्रॅज्युएटीची ऑर्डर रद्द. बघा नुकताच EPFO ने एक आदेश जारी केला आहे. या आदेशात 1/1/2024 पासून महागाई भत्ता हे 50% करण्यात आला असल्याचे सांगण्यात आले आहे व 7व्या केंद्रीय वेतन आयोगाच्या या शिफारशीनुसार महागाई भत्ता 50% पर्यंत पोहोचताच ग्रॅज्युएटीचे दर 20 लाखाहून 25 लाखापर्यंत वाढवला जाईल असे सांगण्यात आले होते. आणि अशा परिस्थितीत EPFO ने हे सांगितले होते, ग्रॅज्युएटीची मर्यादा आता 20 लाखावरून 25 लाख केली आहे. त्याचा आदेशही 30 डिसेंबर 2024 रोजी जारी करण्यात आला होता. मात्र आता या आदेशाला स्थगिती देण्यात आली आहे आणि पूर्वीचाच आदेश लागू केला आहे. आणि EPFO ने 7/5/2024 मध्ये एक नवीन आदेश जारी केला आहे, ज्यामध्ये ग्रॅज्युएटीची मर्यादा 25 लाख रुपये पर्यंत वाढवण्याचा आदेशाला स्थगिती देण्यात आली आहे व नव्या आदेशाप्रमाणे पुढील आदेशापर्यंत ग्रॅज्युएटीची मर्यादा केवळ 20 लाखच रुपये राहणार आहे. बघा पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय काय आहे. बघा पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने एक प्रकरण CWP 602/2023 Hiralal Karkara विरुद्ध पंजाब राज्य या प्रकरणात एक अतिशय मोठा निकाल दिला आहे, ज्यामध्ये असे म्हटले आहे की निवृत्तीनंतर सेवानिवृत्तीचे लाभ मिळण्यास विलंब झाल्यास कर्मचाऱ्यांना व्याजाचा हक्क असेल. बघा पुढे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश नमित कुमार म्हटले की याचिकाकर्ता सेवानिवृत्त झाला आहे आणि सेवेत असताना किंवा नंतर त्यांच्या विरुद्ध कोणतीही विभागीय आणि फौजदारी स्वरूपाची कार्यवाही प्रलंबित नसल्यामुळे त्यामुळे याचिकाकर्त्याला सेवानिवृत्तीनंतर वाजवी मुदती तर सेवानिवृत्तीचे लाभ देण्यात यावे. बघा, यापुढे या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेली की सेवानिवृत्तींना NPS मधून OPS चा लाभ मिळेल. बघा, 22 डिसेंबर 2023 पूर्वी ज्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना भरतीच्या जाहिराती निघाल्या आणि त्या जाहिरातीच्या आधारे नोकऱ्या मिळाल्या त्यांना जुनी पेन्शन योजनेचा आदेश आहे, हे केंद्र सरकारने जारी केले आहेत. बघा, पुढे कर्मचारी OPS मध्ये जाऊ शकतात असाही आदेश केंद्र सरकारने 3 मार्च 2023 रोजी जारी करण्यात आला होता. अशा कर्मचाऱ्यांना 31 ऑगस्ट 2023 पर्यंत OPS निवडण्याचा पर्याय देण्यात आला होता. आता प्रश्न असा येतो की ज्या कर्मचाऱ्यांना 22 डिसेंबर 2023च्या भरतीच्या जाहिरातीच्या आधारे नोकरी देण्यात आली होती आणि ते 3 मार्च 2023 पूर्वी NPS मधून निवृत्त झाले होते, मग अशा कर्मचाऱ्यांना OPS मध्ये कसे घेतले जाईल त्याबाबत एक खुलासा केंद्र सरकारने जारी केला. बघा, पुढे असे या आदेशात म्हटले आहे की कर्मचाऱ्यांना काही अटीचे पालन करावे लागेल असे केंद्र सरकारने म्हटले आहे. उदाहरणार्थ बघा, जर ज्याने सेवानिवृत्ती वर NPS चे सर्व फायदे घेतले असेल तर ते परत करावे लागतील आणि CGS ची ID ची लिंक ही आभा लिंकशी ऍड करणे आवश्यक राहील. आणि बघा, CGSSC चा लाभ सध्या मोठ्या पेच प्रसंग निर्माण झाला आहे की CDGS ID ची लिंक आभा लिंकशी करायची की नाही आणि लिंक करायची असेल तर ती कधी, तर त्या संदर्भात मी सांगू इच्छितो की केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी CGS ID ला आभा लिंकशी आणि करणे किंवा जोडणे अनिवार्य आहे आणि आधी हे लिंक करण्याची अंतिम तारीख 30 एप्रिल 2024 रोजी दिली होती, ती आता 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत या ठिकाणी वाढवण्यात आली आहे. बघा, पेन्शन मध्ये 20% वाढ याबाबत काय म्हटले आहे की 80 वर्ष पूर्ण झाल्यावर 20% झाले आणि 80 वर्ष पूर्ण होताच मूळ पेन्शन मध्ये 20% वाढ केली जाते किंवा नाही अशा संभ्रमात अनेकदा निवृत्ती वेतनधारक असतात आणि 80 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 20% अतिरिक्त पेन्शन दिले जाते. बघा, मद्रास हायकोर्ट, गुवाहाटी हायकोर्ट आणि दिल्ली कॅटने या संदर्भात म्हटले आहे की पेन्शन धारकांना 79 वर्ष पूर्ण करून तो जर 80 वर्ष पूर्ण करत नसेल, फक्त 79 वर्षातून पदार्पण त्याने 80 वर्षावर केले असल्याने या ठिकाणी त्यांच्या मूळ 20% वाढ केली पाहिजे, परंतु केंद्र सरकारने हे मान्य करीत नाही आणि वाढवत नाही. अशा 80 वर्षे पूर्ण झाल्यावर 20% पेन्शन एकूण अशा पद्धतीने या ठिकाणी पहिल्यांदाच या पेन्शन धारकासाठी ही आताची मोठी बातमी 50% महागाई भत्त्यानंतर पेन्शन मध्ये 20% वाढीचा आदेश जारी. त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न केला आहे, कव्हर केला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल, जर तुम्ही तुमच्या अध्यापनामध्ये व्हिडिओ वापरत असाल तर तुम्ही आपल्या Active Education चॅनलवरती जर नवीन व्हिडिओ आले तर त्या चॅनलला लगेच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अशातच पुढील नवीन व्हिडिओ येईपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.